दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरीत आज महायुतीचे उमेदवार नामदार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ अभिनेते सयाजी शिंदे व लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांची फटाक्यांच्या आतिषबाजीने प्रचार रॅली काढण्यात आली होती. महिला हातात लाडकी बहीण योजनेचे झेंडे घेऊन अतिशय आनंदाने संबळ सनईवर ठेका धरून नाचत होत्या. या रॅलीत महिलांची जास्तीत जास्त उपस्थिती बघण्यात आली. पाटीभर चिवडा घड्याळालाच निवडा, 1 2 3 4 घड्याळाचा जय जयकार अशा घोषणा देत महिलांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी अभिनेते सयाजी शिंदे यांनी झिरवाळांनाच निवडून आणण्यासाठी मतदारांना आवाहन केलंय.
दिंडोरीकरांना मी हात जोडून विनंती करतो, झिरवाळ साहेबांचं काम चांगलं आहे, तर त्यांना तुम्ही प्रचंड बहुमतात निवडून द्या. 20 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून ते देणारच आहेत, पण तरी पण त्यांना मी सांगायला आणि विनंती करायला आलोय.
नामदार नरहरी झिरवाळ यांचा प्रचार बघता व अनेक कार्यकर्त्यांची तसेच मतदार बांधवांची उपस्थिती बघता नामदार नरहरी झिरवाळच दिंडोरीचे भावी उमेदवार तसेच आमदार ठरणार हे मात्र निश्चित. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.